सततधार पावसाने कापूस, सोयाबीन उत्पादकांचे स्वप्न भंगले. महिन्याभरापासून जिल्हाभरात जोरदार पाऊस बरसत आहे. त्यामुळे खरीप हंगामात लागवड केलेल्या कपाशी, सोयाबीन, तूर पिकांची स्थिती अत्यंत बिकट आहे. फळधारणेवर पीक आले असताना सततधार पावसामुळे पिकांची वाढ खुंटली असून सोयाबीन कापणीच्या काळात पाऊस सारखा पडत असल्याने यंदा खरीपात शेतकऱ्यांनी पाहिलेले स्वप्न मातीमोल झाले. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांना दुबार पेरणीला सामना करावा लागला. त्यातून उसनवारी व कर्ज काढून शेतकऱ्यांनी कशीबशी शेती केली. पिके डौलात आली असतानाच वर्धा नदीला आलेल्या पुरामुळे नदीपट्ट्यातील शेती उद्ध्वस्त झाली. या अस्मानी संकटांनी शेतकरी कोलमडून गेले असतानाच आता ओल्या दुष्काळाच्या झळा शेतकऱ्यांना बसत असून शेतकऱ्यांचे खरीपातील स्वप्न ओल्या दुष्काळाने पार हिरावून नेले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे पिकांची वाढ खुंटली असून अनेक शेतीतील कपाशी, सोयाबीन, तूर व इतर उभी पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत पार उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे ओल्या दुष्काळाने शेतकरी पार कोलमडून पडला असून शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी अशी आर्त हाक शेतकऱ्यांनीच दिली आहे.